नमस्कार, मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर M H T C E T संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर M H T C E T अंतर्गत जे हॉल तिकीट ऑप्शन आहे ते आता उपलब्ध झालेले आहे. तर हे पाहण्यासाठी सर्वप्रथम या पेजवरती यायचं आहे. तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील हे पेज तुम्हाला पाहायला मिळेल. तर येथे आल्यानंतर तुमचा रजिस्टर ईमेल I D आणि पासवर्ड न चुकता टाईप करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इन या पेजवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. तर येथे hall ticket or admit card या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता की M H T C E T P C B दोन हजार पंचवीस गेट हॉल तिकीट, त्यानंतर M H T C E T P C M दोन हजार पंचवीस गेट हॉल तिकीट अशा प्रकारचे दोन ऑप्शन इथे उपलब्ध झाले आहेत, परंतु यावरती क्लिक होत नाहीये. म्हणजे म्हणजेच हा टॅब उपलब्ध झालेला आहे, परंतु हॉल तिकीट अद्याप डाउनलोड होत नाही. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर शेड्यूल तुम्ही पाहायला गेलं तर पी सी बी या ग्रुपची परीक्षा आधी आहे आणि त्यानंतर पी सी एम या ग्रुपची परीक्षा नंतर होणार आहे. सर्वप्रथम नऊ तारखेला जी पी सी बी या ग्रुपची परीक्षा सुरू होणार आहे, तर याचे हॉल तिकीट साधारणतः दोन ते तीन तारखेपासून म्हणजे दोन एप्रिल ते तीन एप्रिलपासून तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होतील. आणि साधारणतः येथे पाहू शकता की M H T C E T P C M या ग्रुपचे हॉल तिकीट साधारणतः अकरा ते बारा तारखेपासून तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झाल्याचे पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे सात दिवस अगोदर हे हॉल तिकीट तुम्हाला इथे उपलब्ध होतील. सध्या हा टॅब उपलब्ध झालेला आहे, परंतु दोन ते तीन तारखेनंतर गेट हॉल तिकीट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करता येणार आहे. हॉल तिकीट सध्या हा टॅब इथे उपलब्ध झालेला आहे, तर लवकरच हे टॅब आहे ते ओपन होतील आणि तुम्हाला तुमचे हॉल तिकीट आहे ते मिळणार आहे. त्यामुळे तुमची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर अशा प्रकारे आपले ग्रुप आहेत M H T C E T संदर्भात तयार केले आहे. तर अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत संपूर्ण माहिती आणि मदत मिळवण्यासाठी आजच आपले एम एच टी सी ई टीचे ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. M H T C E T संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.